आंबेगाव तालुक्यातील नागापूर परिसरात गेले 2-3 दिवसांपासून अवकाळी पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेली घोसाळी, टोमॅटोच्या बागा भुईसपाट झाल्या आहेत. नागापूर येथील शेतकरी अथर्व सुनील मिंडे यांनी 20 गुंठे क्षेत्रात घोसाळीची बाग उभारली, परंतु अवकाळी पावसाने ती बाग पूर्णपणे भुईसपाट झाली आहे. सध्या मॉलमध्ये घोसाळींना किलोला 35 ते 40 रुपये दर मिळत आहे. हा दर चांगला आहे, परंतु आता अवकाळी पावसाने या बागेचे पूर्णपणे नुकसान झाले आहे.
मी अथर्व सुनील मेंढे, राहणार नागापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी 1 ऑक्टोंबर रोजी 20 गुंठ्याचा प्लॉट या ठिकाणी गोसाळी केली होती. त्यानंतर गोसाळ्याचा प्लॉट आपला चांगला झाला होता. त्यानंतर अवकाळी पावसामुळे एक आठवड्यापूर्वी आपल्या बागाचं जास्त नुकसान झालं होतं. पूर्ण बाग सपाट झाला होता एक आठवड्यापूर्वी अवकाळी वादळी वाऱ्यामुळे. त्यानंतर मी पूर्ण बाग उभा केला. त्यानंतर एक तोडा झाल्यानंतर पूर्ण वाऱ्यामुळे माल पूर्ण क्रॉचिंग आलं होतं त्यावरती, मालावरती. माझे एक 15-20 दिवस झालेत की माल मार्केटला जात नाही. का तर ही वारे वावदानामुळे माल पूर्ण क्रॉचिंग होतो. क्रॉचिंग झाल्यानंतर तो मॉलला चालत नाही. त्यानंतर पूर्ण उभं केल्यानंतर मी त्याला एक शिपणी केली. आता तो पूर्ण बाग एक दोन दिवसापूर्वी वादळी वाळा परत झाला. त्यानंतर पूर्ण हा तुम्ही बघू शकता, पूर्ण बाग, पूर्ण 20 गुंठ्याचा प्लॉट पूर्ण सपाट झालेला आहे. हा मी परत आता उभा करू शकत नाही.
आता बाजारभाव किती?
आता बाजारभाव 35 ते 40 रुपये मॉलला किलो जातं. माझे बांबू असतील, कारवे असतील, मल्चिंग असेल, शिपण्या असतील, खत औषधं असतील, मला एवढा झालेलं आहे. बाग चालवून 2-3 महिने झालेत, 2 महिने चालवून. त्याआधी एक महिना लावली होती मी. एक दीड महिन्यात बाग तोडायला येतो.